प्रिय विद्यार्थी व पालकांनो, डायरेक्ट सेकंड इयर पॉलिटेक्निकची अलॉटमेंट लिस्ट कॅप राऊंड 1साठी पब्लिश झाली आहे की नाही याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज 11 तारीख आहे आणि 11 तारखेलासुद्धा अजून मेरिट लिस्ट जी असेल किंवा अलॉटमेंट लिस्ट असेल ती पब्लिश झालेली नाही आहे. केव्हा पब्लिश होणार आणि कुठे बघायला मिळणार आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून WhatsApp Group जॉईन करा, जेणेकरून जशी लिस्ट लागेल डायरेक्ट तुम्हाला लिंक आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करू. जर तुम्हाला बघायचं असेल की व्हॉट्सअपवर कशी लिंक मिळणार आणि केव्हा आपल्याला लिंक बघायला मिळणार, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा WhatsApp Group जॉईन करून ठेवा, नाहीतर आत्ताच व्हिडिओ बंद केला तरी चालेल. तर सर्वात अगोदर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, 10 तारखेला आपली अलॉटमेंट लिस्ट जी आहे, display of provisional allotment list 10/8/2024ला लागणार होती, परंतु आज 11 तारीख आहे तरीसुद्धा अजून अलॉटमेंट लिस्ट जी आहे ती जाहीर झालेली नाही. यामध्ये DTEकडनं मी इन्फॉर्मेशन घेतलेली आहे कंप्लीट की अलॉटमेंट लिस्ट कधी जाहीर होणार. तर प्रिय विद्यार्थी व पालक मित्रांनो, जसे की आता तुम्ही इथे इम्पॉर्टंट ऑनगोईंग इव्हेंटमध्ये बघू शकता की इथं डिस्प्ले होते की the provisional allotment for CAP round 1 will be publish soon. तर त्यामुळे प्रिय विद्यार्थी मित्रांनो, घाबरण्याचं काहीही काम नाही आहे. तुमची प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट जी आहे ती आज दुपारी किंवा आज संध्याकाळपर्यंत जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला अलॉटमेंट लिस्टची डायरेक्ट लिंक कुठे बघायला मिळेल, तर ज्यावेळेस तुम्ही वेबसाईटला येता, वेबसाईट बघून घ्या तुम्ही DTE DSD 2024 dtemaharashtra.gov.in या वेबसाईटला आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे साईडला एक जो बार दिसतो या बारवर क्लिक करायचं. त्यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट लिस्टमध्ये इथे नवीन एक विंडो ओपन होईल, त्या विंडोचं नाव असेल चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंट स्टेटस, असं एक विंडोचं नाव असेल, इथे नवीन ती ओपन होईल किंवा इथंच दुसरी विंडो ओपन होईल, ती म्हणजे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट. म्हणजे तुम्ही जे काही इन्स्टिट्यूट टाकलेले आहे, जर तुम्ही 3 इन्स्टिट्यूट टाकलेले आहे तर तिन्हीचं पण PDF तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या तिन्हीचं PDF download करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा शक्यतो पहिल्या 3मध्येच नंबर लागतो, त्यामुळे तुम्ही तिन्हीचं PDF download केल्याच्यानंतर त्या तिन्ही PDFमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर त्यामध्ये जरी तुमचं नाव नसेल दिसत, जर तुमचा नंबर नाही लागला तर तुम्हाला इथे direct check provisional allotment list असं येईल, त्यावेळेस तुम्हाला तिच्यावर क्लिक करायचं आणि त्या ठिकाणी तुमचा डेट ऑफ बर्थ, त्यानंतर ॲप्लिकेशन ID टाकून तुम्ही तुमची जी काही प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट आहे, तुमचा नंबर कुठे लागला हे चेक करू शकता. सध्याला एवढीच माहिती आहे की the provisional allotment list for CAP round 1 will publish soon, लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे. लागल्या लागल्या तुम्हाला आपल्या WhatsApp ग्रुपवर लिंक मिळून जाईल. WhatsApp ग्रुपवर लिंक मिळण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी WhatsApp Group जॉईन करून घ्या एकदम प्रायोरिटी बेसिसला, जेणेकरून रिझल्ट जसा लागेल तसाच तुम्हाला बघायला मिळेल. तर प्रिय विद्यार्थी व पालक मित्रांनो, मॅनेजमेंटच्या ॲडमिशनसाठी तुम्ही आमच्यासोबत संपर्कसुद्धा साधू शकतात. 7218965753ला जर तुम्ही कॉल केला तर कॅप राऊंड सेकंडची काउन्सिलिंग तुम्ही आमच्याकडनं करू शकतात आणि तुम्ही एकदम निवांत निश्चित राहू शकतात की आपला नंबर कुठे लागेल आणि आम्ही नंबर लावून देण्याचं 100% काम करतो. त्यामुळे तुम्ही डायरेक्टली आमच्यासोबत जॉईन झाले तर तुम्हाला फायदेशीर राहाल. अत्यंत कमी काउन्सिलिंग फीसमध्ये तुमचा नंबर आम्ही लावून देण्याची हमी देतो. आणि तुम्हाला ही काही जी प्रवेश प्रक्रिया आहे लांबणीवर पार पडती आहे तर यामध्ये तुम्हाला जास्त टेन्शन घेण्याचं काम राहणार नाही, त्यामुळे तुम्ही नंबर लावण्यासाठी आमच्यासोबत संपर्क साधू शकतात.
या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की तुमची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती लवकरात लवकर लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याचं काहीच काम नाही आहे. तुम्ही फक्त सध्याला काय करायचं आहे, सध्याला एक साधारणतः अजून आता जवळपास सकाळीच आपण हा व्हिडिओ अपलोड करतो आहे, तर एक अजून तुम्हाला एक 2-3 तास वेट करून घ्यायचा आहे. वेट केल्याच्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट ही तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये किंवा तुम्ही इन्स्टिट्यूट वाईज बघू शकतात. तुम्हाला हे बघण्यासाठी आम्ही डायरेक्ट लिंक व्हॉट्सअपला शेअर करणार आहोत किंवा जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळून जातील. आणि जर तुम्ही अनसबस्क्राईब नंतर करू शकतात की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर, आणि एकदा तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागली तर परतसुद्धा अनसबस्क्राईब केलं तरी चालेल, काही अडचण नाही, परंतु विद्यार्थ्यांची हेल्प झाली पाहिजे हाच मोठा एक आपला निश्चय आहे. आणि तुमचं सर्वांचं विशेष कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही एवढं पेशन्सनी लिस्टसाठी वेट करत आहात त्या कारणास्तव. चला, या व्हिडिओमध्ये एवढंच, येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. आणि काहीही काळजी करायचं काम नाही, पॅनिक होऊ नका. जशी लिस्ट पब्लिश होईल त्याचप्रमाणे तुम्हाला कॉलेज मिळेल. पुढील 3 दिवसामध्ये तुम्हाला कॉलेजला जाऊन ॲडमिशनसुद्धा घ्यायचं आहे, त्याच्या डेटसुद्धा एकदा सांगून देतो आताच. तर पुढील 3 दिवसासाठी तुम्हाला ॲडमिशन कोणत्या कोणत्या डेट्सला घ्यायचं आहे, तर 10 तारखेला आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर होणार होती, परंतु अजूनसुद्धा जाहीर झाली नाही. म्हणजे हे जे शेड्यूल आहे ते एक दिवसाने वाढण्याची दाट शक्यता आहे, पण आता आपण बघूया काय होतं ते नेमकं. ठीक आहे, 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या लॉग इनमधनं तुम्हाला सीट ॲक्सेप्ट करायची आहे. त्यानंतर अलॉटेड इन्स्टिट्यूटला 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत तुम्ही जाऊन तुमचं ॲडमिशन जे आहे ते डन करू शकता. ओके, 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता की रिपोर्टिंग करायची तुम्हाला एक reporting to the allotted institutes and confirmation by admission by submitting required documents and payment of fee after cap round 1. तुमचे रिक्वायर्ड ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन आणि कॅप राऊंड 1ची फीस जी असते सीट ॲक्सेप्टन्स फीस 1000 रुपीज ती पे करायची आणि तुम्ही तुमचं ॲडमिशन जे आहे ते 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत डन करू शकता. डिटेल व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळामध्ये आपण कॅप राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, त्याचबरोबर जर तुम्हाला कॉलेज नाही मिळालं तर त्यानंतरचे पर्याय काय आहेत याच्याबद्दल कंप्लीट व्हिडिओ आपण बनवणार आहोत. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.